नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की तुम्हाला झोप येण्यास मदत करणारी एक साधी सवय तुम्हाला पहाटे दोन किंवा तीन वाजता न उठण्याचं कारण बनू शकते आणि तुम्हाला रात्री आरामशीर झोप देऊ शकते. आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. असं काहीतरी सोपं आहे जे भारत आणि परदेशातील वृद्धांना मदत करत आहे. झोपण्यापूर्वी फक्त तुमच्या शरीरावरती तीन बिंदू दाबायचे आहे आणि तुम्हाला रात्रभर लघवीसाठी उठावं लागणार नाही. ना कोणतंही औषध आहे ना कोणतीही शस्त्रक्रिया आहे, फक्त तुमचं स्वतःचं शरीर आणि तीन साधे दाब बिंदू. मी सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलेलं हवं आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस केलेलं हवं. तर या दोन्हीही गोष्टी तुम्ही नक्की करा. आता सुरुवात करूया. तीन प्रेशर पॉईंट्स जे तुम्हाला लघवी करण्यासाठी जागे न होता रात्रभर झोपण्यास मदत करू शकतात. प्रिय मंडळी, आतापर्यंत तुम्हाला हे समजलं पाहिजे की रात्री लघवी करण्यासाठी जागं होणं हे नेहमीच वयामुळे होत नाही. कालांतराने शरीरामध्ये कसे बदल होतात आणि काही अंतर्गत प्रणाली गोंधळात टाकणारे सिग्नल कसे पाठवू लागतात याचा परिणाम असतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला फक्त औषधांवरती किंवा दिनचर्येवरती अवलंबून राहण्याची गरज नाही तर काय? जर तुमच्या स्वतःच्या शरीराला सौम्य स्पर्शाने रात्रभर शांत राहणं, आराम करणं आणि गाढ झोप घेणं शिकवलं तर ते आराम करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. ॲक्युप्रेशरमधील हे शांत करणारं शहाणपण आहे. ॲक्युप्रेशर ही भारतीय आणि पूर्वेकडील वैद्यकशास्त्रातील एक कला चाचणी गेलेली पद्धत आहे, जिथे आपण शरीरावरील विशिष्ट बिंदूंवरती सौम्य दाब लावतो. हे बिंदू मूत्रपिंड, मूत्राशय आणि मेंदूसारख्या अंतर्गत अवयवांशी मज्जातंतू मार्ग आणि सूक्ष्म ऊर्जा वाहिन्यांद्वारे जोडलेले आहेत. जेव्हा तुम्ही हे पॉईंट्स दाबता तेव्हा तुम्ही नैसर्गिकरित्या मज्जासंस्थेला उत्तेजित करत असता आणि झोपण्यापूर्वी ते दाबल्यास ते तुमच्या शरीराला शांत, आरामदायी स्थितीमध्ये आणण्यास सुद्धा मदत करतं. आज मी तुमच्यासोबत तीन सोप्या प्रेशर पॉईंट्स शेअर करेन जे भारतातील अनेक वृद्ध लोक आता कोणत्याही दुष्परिणामांशिवाय मोफत आणि फक्त त्यांच्या हातांनीच करत आहेत. हे पॉईंट्स मूत्राशयातून येणारे सिग्नल कमी करण्यास, हार्मोनल संतुलन सुधारण्यास आणि रात्रीच्या वेळी जाग येणं कमी करण्यास सुद्धा मदत करत आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकळत्या स्प्रिंग पॉईंट्स ज्या आहेत, पायाच्या तळाशीची जी तळाशी जी स्थित आहे, हा मानवी शरीरावरील सर्वात ग्राउंडिंग पॉईंट्स आहे. तो तुमच्या पायाच्या तळव्यावरील दुसऱ्या आणि तिसऱ्या बोटांच्या दरम्यान मऊ डीपमध्ये बोटांच्या तळापासून सुमारे वन बाय थ्री खाली स्थित आहे. आयुर्वेद आणि चीनी औषधांमध्ये या पॉईंटला योंग क्वान किंवा मग उकळत्या स्प्रिंग असं म्हटलं जातं, कारण ते अस्वस्थ ऊर्जा खाली खेचतं, मन शांत करण्यास मदत करतं. रात्री हलक्या हाताने तिथे दाबल्यास ते मज्जासंस्थेला आराम देतं आणि अतिक्रियाशील मूत्राशय मंदावतं आणि तुम्हाला गाढ झोप येण्यास सुद्धा मदत करते. हे विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांनी सकाळी दोन किंवा तीनच्या सुमारास चिंताग्रस्त विचार आणि अचानक लघवी करण्याची इच्छा झाल्याने जे जागे होतात. हा बिंदू सक्रिय करण्यासाठी आरामात बसायचा आहे. एक पाय तुमच्या विरुद्ध मांडीवरती ठेवायचा आहे. तुमच्या अंगठ्याने किंवा बोटाने त्या जागेवर सुमारे एक ते दोन मिनिटे वर्तुळाकार हालचालीमध्ये हळू आणि स्थिर तुम्हाला दाब द्यायचा आहे. नंतर पाय बदलायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या पायाला अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला उबदारपणा, मुंग्या येणं किंवा वरच्या दिशेने पसरणारी शांतीची भावना जाणून जाणवू शकते. हे एक चांगलं लक्षण आहे. मी तुम्हाला पुण्यामधील जे हरीश काका आहेत त्यांची कहाणी सांगते. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत आणि ते एक निवृत्त शिक्षक आहेत आणि ते आठ वर्षांपासून अधिक काळ झोपेच्या त्रासाशी झुंजत होते. त्यांच्या मुलीने त्यांना एका योगा थेरपिस्टकडून याबद्दल ऐकल्यानंतर त्यांना हा बिंदू दाखवला आणि हरीश काका जे आहे ते दररोज रात्री भक्ती संगीत ऐकत असत आणि ते दाबत असत. दहा दिवसांमध्ये त्यांनी रात्री दहा ते प पहाटे पाचपर्यंत एकदाही जागं न होता झोपल्याचं सांगितलं. ते म्हणाले, असं वाटलं की कोणतंही माझ्या मूत्राशयाचा नळ बंद केला आहे. ज्यांना रात्रीच्या वेळी शरीरामध्ये उष्णता जाणवते आणि ज्यांना पाय किंवा बोटांमध्ये ताण येतो त्यांच्यासाठी हा बिंदू विशेषतः प्रभावी आहे. दोन सानियन जिओ तीन युन इंटरसेक्शन इनसॉइड अँकल. दुसरा बिंदू तुमच्या पायाच्या आतील बाजूस तुमच्या घोट्याच्या अगदी वर आहे, त्याला सानियान जिओ किंवा मग तीन युन इंटरसेक्शन पॉईंट म्हटलं जातं. आता हे चीनी भाषेतील शब्द आहे. पारंपरिक औषधांमध्ये ते मूत्रपिंड, यकृत आणि प्लीहा हार्मोन्स, रक्त आणि मूत्र नियंत्रित करण्यास मदत करणारे सर्व अवयव प्रभावित करत असते. वयाच्या साठव्या वर्षानंतर हार्मोनची पातळी बदलू लागते, विशेषतः व्हॅसोप्रेसिन, ज्याची आपण आधी चर्चा केली आहे. हा बिंदू हळुवारपणे हार्मोनल संतुलन उत्तेजित करतो आणि रात्रीच्या वेळी लघवी कमी करण्यास मदत करतो, विशेषतः रजोनिवृत्तीनंतरच्या महिलांसाठी. हा बिंदू शोधण्यासाठी आतल्या घोट्याच्या हाडाच्या वर चार बोटे ठेवायची आहे. हा बिंदू घोट्याच्या पातळीवर शीन हाडाच्या मागे आहे. तुमच्या अंगठ्याचा वापर करून हळुवारपणे इथे दाबायचं आहे. एक मिनिट उघडायचं, धरून ठेवायचं, हळूहळू श्वास घ्यायचा, नंतर पाय बदलायचा. झोपण्यापूर्वी मंद प्रकाशामध्ये किंवा शांत संगीत चालू असताना तुमच्या पलंगावरती बसून तुम्हाला हे करायचं आहे.
आदरणीय आयुर्वेदिक अभ्यासक डॉक्टर राधा अय्यर म्हणतात की हा बिंदू वृद्ध लोकांसाठी आदर्श आहे, ज्यांना तात्काळ आणि थकवा दोन्ही अनुभवायला मिळतं. त्या अनेकदा अशा महिलांसाठी याची शिफारस करतात ज्यांना गरम चमक किंवा मग पचनक्रिया खराब असते. हा एक लहान बिंदू आहे पण खूप शक्तिशाली आहे. आता तिसरा महत्त्वाचा आणि शेवटचा बिंदू तुमच्या मनगटावर आहे, जिथे आपला हात आपल्या तळ हाताला मिळतो. त्याला शेनमेन म्हणतात, ज्याचा अर्थ आत्म्याचं प्रवेशद्वार असा होतो. हा बिंदू हृदय शांत करण्यासाठी, मनाला आराम देण्यासाठी आणि खोल अखंड झोपेमध्ये जाण्यासाठी मदत करण्यासाठी ओळखला जातो. अनेक भारतीय घरांमध्ये वृद्ध लोक त्यांच्या मनामध्ये शंभर विचार घेऊन झोपायला जातात. हा बिंदू शरीराला तो आवाज सोडून देण्यास अनुमती देतो आणि मेंदूला झोपेच्या खोल टप्प्यामध्ये प्रवेश करण्यास मदत करतो, जिथे बरं वाटतं ते शोधण्यासाठी तुमचा तळहात वरच्या दिशेने वळवा. तुमच्या करंगळीच्या बाजूला, तुमच्या तळहाताच्या खालच्या बाजूला असलेल्या क्रीजला जाणवा. टेंडनजवळ एक लहान पोकळी आहे. तुमच्या विरुद्ध अंगठ्याने हा बिंदू लहान वर्तुळामध्ये एक ते दोन मिनिटे हळूवारपणे दाबा. दोन्ही मनगटांवर हे करा. मी तुम्हाला मुंबईमधील एका निवृत्त परिचारिका ज्या आहेत तर लक्ष्मीताई यांची गोष्ट सांगते. त्या दररोज रात्री फक्त दोन किंवा तीनच तास झोपायच्या आणि नेहमीच वाईट मूडमध्ये असायच्या. त्यांच्या मुलाला या पॉईंटवर एक व्हिडिओ सापडला आणि त्यांनी तिला दररोज रात्री नऊ वाजता ते पॉईंट्स दाबायला सुरुवात केली. फक्त एका आठवड्यामध्ये ती पूर्ण सात तास झोपू लागली आणि तिची ऊर्जा परत आली. ती म्हणाली, मी कधीच कल्पना केली नव्हती की इतकी साधी गोष्ट औषधासारखी वाटेल. हा पॉईंट विशेषतः ज्यांना जलद हृदयाचे ठोके, चिंता किंवा वारंवार भयानक स्वप्ने पडतात त्यांच्यासाठी चांगला आहे. प्रिय मंडळी, हे तीन पॉईंट तुमच्या शरीरावर शांत करणाऱ्या बटनांसारखे आहेत. त्या प्रत्येकामध्ये तुमच्या शरीराला काय करायचे आहे ते सांगण्याची शक्ती आहे. आता आराम करण्याची वेळ आली आहे. त्यांना कोणताही धोका नाही, त्यांना काहीही किंमत नाही आणि रात्री फक्त पाच मिनिटे लागतात. जेव्हा तुम्ही त्यांच्या नियमित आणि काळजीपूर्वक वापर करता तेव्हा तुम्हाला तुमच्या रात्री पुन्हा रात्रीसारख्या वाटू लागतील. झोपेची वाट पाहण्याच्या किंवा मग बाथरूमच्या फेऱ्या मोजण्याच्या नव्हे. म्हणून आज रात्री झोपण्यापूर्वी थोडा वेळ स्वतःसाठी द्या. मांडीवर हात ठेवून बसा आणि हळूवारपणे हे पॉईंट्स दाबा. तुमचे शरीर ऐकत आहे आणि ते तुमच्या मदतीने आराम करण्यास तयार आहे. चला तर मग योग्यरित्या कसं करायचं ते बघूया. वयस्करांकडून मिळालेले जीवनाचे धडे दररोज रात्री फक्त पाच मिनिटांमध्ये. भारतातील अनेक वयस्कर लोक शांतपणे स्वीकारतात की रात्री एकदा किंवा दोनदा लघवी करण्यासाठी उठणं हा वृद्धत्वाचा एक सामान्य भाग आहे. पण जर जर मी तुम्हाला असं सांगितलं की हे केवळ सामान्य नाही, तर ते असं काहीतरी आहे जे आपण हळुवारपणे समजून घेऊ शकतो, व्यवस्थापित करू शकतो आणि कमी देखील करू शकतो. चला त्यामागील विज्ञानापासून सुरुवात करूया, जे सोप्या पद्धतीने स्पष्ट केलं आहे. साठ वर्षांच्या वयानुसार आपलं शरीर नैसर्गिकरित्या एक अतिशय महत्त्वाच्या संप्रेरक कमी तयार करू लागतं. त्याला व्हॅसोप्रेसिन म्हणतात. रात्रीच्या वेळी तुमचं मूत्रपिंड कसं वागतं यामध्ये हा संप्रेरक महत्त्वाची भूमिका बजावतो. तरुण लोकांमध्ये व्हॅसोप्रेसिन आपण झोपेत असताना मूत्रपिंडांना मूत्र उत्पादन कमी करण्यास मदत करतं. अशा प्रकारे मूत्राशय शांत राहतं आणि शरीर खोलवर आराम करू शकतं. परंतु जसजसं आपलं वय वाढतं तसतसं व्हॅसोप्रेसिनची पातळी कमी होते आणि यामुळे सर्व काही बदल होतात. पुरेशा व्हॅसोप्रेसिनशिवाय मूत्रपिंड रात्रीच्या वेळी त्याच वेगाने काम करत राहतं. ते द्रव फिल्टर करत राहतं आणि मूत्राशयाला अधिक मूत्र पाठवत राहतं. शरीर झोपलेलं असताना आणि विश्रांती घेत असताना मूत्राशय पूर्वीपेक्षा जास्त वेगाने भरतं, अगदी थोड्या प्रमाणामध्ये, उदाहरणार्थ दीडशे ते दोनशे मिली. मेंदूला एक मजबूत सिग्नल पाठवण्यासाठी हे पुरेसं आहे. आता इथे एक गोष्ट आहे जी अनेकांना कळत नाही. साठ नंतर मूत्राशय स्वतःच अधिक संवेदनशील होतं. तुमच्या तरुणपणी तुम्हाला ती निकड येण्यापूर्वी ते सहजपणे चारशे ते पाचशे मिली धरू शकत होतं, पण आता अर्धा ग्लास सुमारे एकशे पन्नास मिली देखील भरल्यासारखं वाटू शकतं. म्हणून आता जास्त लघवी नसतानाही तुमचा मेंदू तुम्हाला जागे करतो की आता जाण्याची वेळ झाली आहे. मी तुम्हाला नागपूरच्या एक ताई आहेत आणि त्यांची कहाणी सांगते. त्या एकाहत्तर वर्षांच्या आहेत आणि वर्षानुवर्षे त्यांना असं वाटत होतं की त्यांचं मूत्राशय कमकुवत आहे. ते रात्री तीन वेळा जाग्या व्हायच्या आणि त्यांना वाटायचं की हे फक्त म्हातारपण आहे. पण त्यांच्या डॉक्टरांशी बोलल्यानंतर आणि व्हॅसोप्रेसनबद्दल जाणून घेतल्यानंतर त्यांनी फक्त एक गोष्ट बदलली, त्यांचं संध्याकाळी पाणी पिणं. एक आठवड्यामध्ये ते फक्त एकदाच झालं आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये तो सलग त्या सलग सहा तास झोपू लागल्या, जे त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये केलं नव्हतं. पण हार्मोन्स हा एक कथेचाच भाग आहे. आपण रात्री ज्या पद्धतीने झोपतो त्यामुळे शरीरातील द्रव पदार्थांची हालचाल देखील बदलते. दिवसा गुरुत्वाकर्षण तुमच्या खालच्या पायांमध्ये आणि द्रव पदार्थ आणून ठेवत असतं, पण जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा ते द्रव तुमच्या मूत्रपिंडामध्ये परत वाहू लागतं आणि मूत्रपिंड ते जास्त पाणी समजतं, जे फिल्टर करणं आवश्यक आहे. म्हणूनच अनेक लोकांना झोपल्यानंतर एक किंवा दोन तासांनी लगेच लघवी करण्याची इच्छा होते, जरी त्यांनी त्या संध्याकाळी जास्त पाणी प्यायलेलं नसेल तरीसुद्धा. हा तुमच्या शरीरातील दोष नाही, वयानुसार शरीराची प्रणाली कशी बदलते हे खरं आहे. म्हणूनच सकाळी आणि संध्याकाळी हलकं चालणं खरोखर मदत करू शकतं. ते पायांमधून अतिरिक्त द्रव बाहेर काढण्यास मदत करतं. यामुळे रात्रीच्या वेळी मूत्रपिंडावरचा ताण कमी होण्यास सुद्धा मदत होते. आता रात्रीच्या वेळी लघवी होण्याचं आणखी एक प्रमुख कारण म्हणजे ताण आणि झोपेचा त्रास. अनेक वृद्धांमध्ये कुटुंब, आरोग्य आणि पैशांची थोडीशी चिंता यामुळे झोपेच्या चक्रामध्ये व्यत्यय येत असतो. जेव्हा मन गाढ झोपेमध्ये नसतं तेव्हा शरीर सतर्क राहतं. या अर्धजागे अवस्थेमध्ये मूत्राशयातून येणारा एक छोटासा सिग्नल देखील तुम्हाला जागं करण्यासाठी पुरेसा असतो. तुम्हाला असं लक्षात येईल की ज्या दिवशी तुम्हाला चिंता किंवा अस्वस्थता वाटते त्या दिवशी तुमचं मूत्राशय भरलेलं नसेल तरीही तुम्ही जास्त वेळा जागे होता.
मुंबईमधील एका श्रीमती शांताताई आहेत आणि त्यांचं एक उत्तम उदाहरण आहे. त्या अडुसष्ट वर्षांच्या आहेत आणि जवळजवळ दररोज रात्री अडीच वाजता त्या उठायच्या, कारण त्यांना लघवी करायची गरज नव्हती म्हणून नाही, तर त्यांचं मनच शांत होत नव्हतं म्हणून. झोपण्यापूर्वी त्यांनी साधे खोल श्वास घेण्यास सराव सुरू केला, फक्त पाच मिनिटे, आणि एका आठवड्यामध्ये त्यांना चांगली झोप येऊ लागली. आता ती ताजीतवाने उठते आणि रात्री लघवी करण्याची इच्छा जवळजवळ तिची नाहीशी झाली आहे. प्रिय वडीलधाऱ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, मी जो संदेश सांगू इच्छिते तो असा आहे की तुमचं शरीर अजूनही तुटलेलं नाही, ते फक्त थोडंसं बदललेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे बदल प्रेमाने, शहाणपणाने आणि सौम्य कृतीने समजून घेता तेव्हा तुमच्या रात्री पुन्हा शांत होऊ शकतात. तुम्हाला वाढत्या वयाची किंमत म्हणून झोपेत व्यत्यय आणण्याची गरज नाही. तुमचं शरीर अजूनही विश्रांती कशी करावी, बरं कसं व्हावं आणि संतुलित कसं राहावं हे आठवतं. त्याला फक्त तुमची जाणीव, छोटे बदल आणि दैनंदिन काळजीच्या स्वरूपामध्ये तुमचा पाठिंबा आवश्यक आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण चरण चरण दर चरण हेच करत आहोत, तर कृपया माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की दररोज रात्री तुमच्या शरीरावर फक्त तीन बिंदू हळुवारपणे दाबल्याने तुम्हाला सकाळपर्यंत व्यत्यय न येता झोप कशी येऊ शकते. हो, तुम्ही ते बरोबर ऐकलं आहे. तीन सोपे दाब बिंदू, कोणतेही औषध नाही, कोणतंही यंत्र नाही, फक्त तुमच्या स्वतःचे बोट आणि तुमचा श्वास. चला एकत्र प्रवास सुरू करूया आणि तुम्हाला मान्य असलेल्या शांत रात्री परत घेऊया. योग्य बिंदू दाबण्यासाठी आणि रात्रभर शांत झोपण्यासाठी पाच मिनिटांचा रात्रीचा दिनक्रम. तुमची जागा काळजीपूर्वक तयार करा. कोणतेही बिंदू दाबण्यास सुरुवात करण्यापूर्वी तुमचा परिसर शांत असल्याची खात्री करा. मजबूत खुर्चीवर किंवा तुमच्या पलंगावरती दोन्ही पाय जमिनीला आरामात स्पर्श करून तुम्ही बसा. जर तुमचा पलंग उंच असेल तर पाय ठेवण्यासाठी एक लहानसा स्टूल ठेवा. प्रकाश मऊ आणि कमी ठेवा. बेड साईडवरती उबदार दिवा आणि मंद प्रकाश पुरेसा आहे. रात्रीच्या वेळी तेजस्वी प्रकाश तुमच्या मेंदूला गोंधळात टाकत असतो आणि झोपण्यास सुद्धा उशीर करत असतो. तुमचे हात आणि पाय स्वच्छ आणि कोरडे असल्याची खात्री करा, किंवा मग तुमचं तोंड, हात, पाय हे व्यवस्थित स्वच्छ साबणाने धुवून या आणि मग स्वच्छ करा. हे फक्त स्वच्छतेबद्दल नाही आहे, तर आराम करण्याची वेळ आली आहे आणि यासाठी तुमचं मन तयार करण्याबद्दल देखील आहे. काही वृद्धांना पार्श्वभूमीत मऊ वाद्य संगीत किंवा मग भजन वाजवणं आवडतं. जर ते तुमच्या हृदयाला शांती देत असेल तर ते तुम्ही नक्की करू शकता. आता तुम्ही श्वास कसा घ्यावा ते पाहूया. दोन दाब बिंदूंना स्पर्श करून सौम्य श्वासोच्छ्वास एकत्र करा. ॲक्युप्रेशर पॉईंट्स दाबताना तुमचा श्वास महत्त्वाची भूमिका बजावतो. खोल मंद श्वासोच्छ्वास तुमच्या मज्जासंस्थेला आराम देण्यास मदत करतो. हे तुमच्या शरीराला दाब बिंदूमधून सिग्नल अधिक प्रभावीपणे प्राप्त करण्यास देखील अनुमती देतं. तुम्ही प्रत्येक बिंदू दाबताच श्वास घेण्याच्या साध्या लयीचे अनुसरण करा.
चार मोजण्यासाठी नाकातून हळूहळू श्वास घ्या. दोन मोजण्यासाठी तो श्वास हळूहळू सोडत चला. नंतर सहा मोजण्यासाठी तोंडातून हळूहळू श्वास सोडा. ही लय तुमच्या हृदयाचे ठोके शांत करण्यास आणि तुमचं मन सध्याच्या क्षणी आणण्यास मदत करतं. तुम्हाला मोठ्याने मोजण्याची गरज नाही, फक्त लयीत जा. प्रत्येक बिंदू दाबताना श्वास घ्या. आता बिंदू दाबण्याचा क्रम पाहूया. हा क्रम तीन वेळा पाळायचा आहे. पायापासून हातापर्यंत प्रत्येकी एक मिनिट. तुमच्या पायावरील याकवन पॉईंटवरून सुरुवात करा. लक्षात ठेवा, ते तुमच्या तळव्याच्या मऊ टोकावरती, तुमच्या पायाच्या बॉलच्या अगदी खाली, तुमच्या अंगठ्याने किंवा नखाला वापरून प्रत्येक पायाला सुमारे एक मिनिटे गोलाकार हालचालीमध्ये हा स्पॉट दाबायचा आहे. तुम्ही तुमचे डोळे बंद करू शकता किंवा मेणबत्ती किंवा दिव्याकडे हळुवारपणे तुम्ही पाहू शकता. पुढे दुसरा पॉईंट आहे, तुमच्या आतील घोट्यापासून सुमारे चार बोटांनी वर हा पॉईंट येतो. तुमच्या आतील घोट्यापासून सुमारे चार बोटांनी वर हा पॉईंट येतो. हाडाच्या मागे थोडंसं मागे तुम्हाला दाबायचं आहे. तुमच्या अंगठ्याचा वापर करून घड्याळाच्या उलट दिशेने एक मिनिट हळू घट्ट वर्तुळामध्ये दाबा. हे तुमच्या मूत्राशयाचे सिग्नल आणि हार्मोनल संतुलन नियंत्रित करण्यास मदत करतं. शेवटी तुमच्या मनगटावर जा. तुमच्या करंगळीखाली क्रीजजवळील शेनमेन पॉईंट शोधा. दाबल्यावर ते थोडेसे कोमल वाटू शकतं. प्रत्येक मनगटावर आठ मी एक मिनिटांसाठी लहान वर्तुळामध्ये हलका दाब द्या. या दिनचर्येला फक्त एकूण पाच मिनिटे लागतील. तुम्ही ते बसून किंवा अंथरुणावर पडून देखील करू शकता, जोपर्यंत तुमचं शरीर आधार देत असेल आणि तुमचा श्वास मंद असेल. चौथं, योग्य वेळी कोमट तीळ तेलाने प्रभाव वाढवा. आता अनेक वडीलधारी किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांचं हे एक आवडतं रहस्य आहे. बिंदू दाबण्यापूर्वी तुमच्या हातांवर आणि पायांवर कोमट तीळ तेल वापरा. आयुर्वेदामध्ये तीळ तेल त्याच्या उबदार ग्राउंडिंग गुणधर्मांसाठी ओळखलं जातं, जे नसा शांत करतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि ऊतींमध्ये खोलवर दाब सोडतं. तुमच्या तळहातांमध्ये एक चमचा तीळ तेल गरम करा आणि ते तुमच्या तळवे, घोटे आणि मनगटांवरती हळूवारपणे घासून घ्या. नंतर वर्णन केल्याप्रमाणे कॉम्प्रेशन दिनचर्या सुरू करा आणि मध्यरात्रीपर्यंत वाट पाहू नका. हे करण्यासाठी आदर्श वेळ ही रात्री नऊ वाजेची आहे. रात्री दहा ते साडेनऊ, साडेनऊ ते दहाच्या दरम्यान आहे. जेवण संपल्यानंतर आणि दात घासल्यानंतर पण तुम्हाला खूप झोप येण्याआधी हा काळ तुमच्या शरीराला त्याच्या नैसर्गिक झोपेच्या स्थितीमध्ये येण्यास मदत करतो आणि रात्री उशिरा बाथरूमच्या संकेतांना तुमच्या विश्रांतीमध्ये व्यत्यय आणण्यापासून सुद्धा रोखतो. एक वास्तविक जीवनकथा आहे. तेलंगणाचे श्री रवीजी आहेत आणि वीस वर्षानंतर ते शांत झोपत आहेत. तर ते एकोणसाठ वर्षीय निवृत्त बँकर आहेत. श्री रवी यांची प्रेरणादायी कहाणी आहे. वीस वर्षांपासून अधिक काळ ते अपूर्ण झोपेशी झुंजत आहे. दररोज रात्री न चुकता ते पहाटे दीड वाजता, नंतर चार वाजता, कधी कधी त्याहूनही जास्त वेळा उठत असत. जेवणानंतर त्यांनी पाणी पिणं थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हर्बल टी, झोपेच्या गोळ्या, गाद्या बदलण्याचा प्रयत्न केला. काहीही बदल झाला नाही. त्यांचं शरीर थकलं होतं, पण त्यांच्या रात्री लढाईसारखे वाटत होते. एके दिवशी त्यांची भाची, एक फिजिओथेरपीची विद्यार्थिनी, हिने त्यांना तीन प्रेशर पॉईंट शिकवले.
मी हे वर्णन केलेले तीन प्रेशर पॉईंट आहे. त्यांची दिनचर्या त्यांनी सुरू केली, ज्यात तिळाचं तेल आणि सौम्य श्वास घेणं समाविष्ट आहे. दहा दिवसांमध्ये श्री रवी यांना दोन दशकांमध्ये पहिल्यांदाच रात्रभर शांत झोप लागली. त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हणाले, ताजंतवानं उठणं कसं वाटतं हे मी विसरलो होतो. आता मी झोपेची वाट पाहत आहे आणि घाबरत नाही. त्यांची कहाणी आपल्याला आठवण करून देते की कधीकधी बरं होणं हे हॉस्पिटल किंवा टॅबलेटने येत नाही, तर स्वतःच्या हातांनी घेतलेल्या शांत क्षणाने येते. सौम्य सवयी ज्या ज्येष्ठांना शांत झोपण्यास आणि रात्रीनंतर परिणाम टिकवून ठेवण्यास मदत करतात. तर आता तुम्ही दररोज रात्री तुमच्या शरीरावर तीन सौम्य बिंदू कसे दाबायचे हे शिकला आहात आणि कदाचित तुम्हाला आधीच फरक जाणवू लागला असेल, परंतु जास्त काळ खोल अखंड झोपेचा आनंद घेण्यासाठी आपण आपल्या झोपेच्या वेळेच्या आसपासच्या लहान सवयींकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. कारण एक आदर्श ॲक्युप्रेशर दिनचर्या देखील एक कप चहा किंवा मग पाण्याच्या वाटीने व्यत्यय आणू शकते, जे तुमचं हृदय उबदार करतं परंतु तुमचं मूत्राशय सक्रिय ठेवतो. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चार सोप्या सवयी शेअर करणार आहे. ते कठोर नाहीत, ते नि तुमच्या निरोगी शरीराला, तुमच्या शांत रात्रींना आणि तुमच्या शांत सकाळला आधार देण्यासाठी डिझाईन केलेल्या प्रेमळ सूचना आहेत. चला तर एक एक करून बघूया. प्रथम, संध्याकाळी सात नंतर जास्त प्रमाणामध्ये द्रव पिणं थांबवा. ते दीडशे मिलीपेक्षा कमी ठेवा. भारतातील वृद्ध लोक रात्री जागे होण्याचे हे सर्वात सामान्य कारणांपैकी एक कारण आहे. तुम्हाला वाटेल की मी झोपण्यापूर्वी फक्त एक ग्लास पाणी पितो, त्यामुळे काय नुकसान होऊ शकतं? पण आपल्या वयामध्ये मूत्रपिंड पूर्वी इतकं कार्यक्षमतेने काम करत नाही. संध्याकाळी सात नंतर दीडशे ते दोनशे मिली पाणी देखील मध्यरात्रीपर्यंत तुमचं मूत्राशय सक्रिय ठेवू शकतो. तुमच्या शरीराला म मंदिरासारखं वागवा. रात्री त्याला अतिरिक्त कामाची नाही, तर शांतता आणि शांतताच आवश्यक आहे. म्हणून जर तुम्हाला जेवणानंतर तहान लागली असेल तर फक्त काही घोट घ्या, जेणेकरून तुमचा घसा ओल ओला राहील. तुम्ही तुमच्या बेडजवळ एक छोटा तांब्या किंवा मग स्टीलचा ग्लास ठेवू शकता, पण जेव्हा तुम्हाला खरोखरच गरज असेल तेव्हाच ते वापरा. मी तुम्हाला एक जो छोटीशी गोष्ट सांगते. तर सोलापूरच्या श्रीमती नीलाताई आहेत आणि या सवयीमुळे रात्री नऊ वाजता पूर्ण ग्लास त्या दूध पित असत, पण संध्याकाळी पावणे सात वाजता फक्त शंभर मिलीपर्यंत त्यांचं सेवन कमी केल्यानंतर त्यांची झोप लक्षणीयरित्या सुधारली. त्यांनी असं सांगितलं की माझ्या मूत्राशयाला अखेर आराम मिळू शकतो असा संदेश मला मिळाला आहे. आणि रात्रीचं जेवण लवकर करा, कारण संध्याकाळी पाणीदार किंवा जड पदार्थ टाळा. अनेक भारतीय घरांमध्ये रात्रीचं जेवण रात्री आठ ते नऊ नंतर केलं जातं, विशेषतः जेव्हा कुटुंबे कामावरून परततात. परंतु ज्येष्ठांसाठी हा वेळ शरीराच्या लयीत किंवा मग शांतपणे व्यत्यय आणू शकतो. जेव्हा तुम्ही उशिरा जेवता, विशेषतः रसम, डाळ, सूप किंवा मग दूध, तेव्हा त्याचे तुमचं शरीर पूर्ण झोपण्यापूर्वी द्रव पदार्थांनी भरतं आणि ते लवकर प्रक्रिया होत नाही. याचा अर्थ असा की तुम्ही विश्रांतीसाठी झोपता तेव्हा तुमचं मूत्राशय ते स्वीकारतं. त्याऐवजी शक्य असल्यास संध्याकाळी सात आणि जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत तुमचं जेवण संपवा. हलके कोरडे पदार्थ निवडा. कदाचित हलक्या शिजवलेल्या भाज्या किंवा खिचडीचा एक छोटासा भाग असलेली चपाती. रात्री कच्चे सॅलड, लिंबूवर्गीय फळे किंवा मग दही टाळा आणि दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळी तुमचं रस्सम, सूप किंवा दूध ठेवा. मुंबईतील एका वृद्ध व्यक्तीने सांगितलं की संध्याकाळी सात वाजता जेवण करून टोमॅटो रस्समचा एक वाटी ठेवल्याने त्यांना रात्रीच्या लघवीच्या वेळा तीन वेळा कमी करण्यास मदत झाली. हे छोटे बदल आहेत, परंतु ते तुमचं मूत्रपिंड आणि मूत्राशयावरती मोठ्याने परिणाम करतात. तीन हलका श्वास घेण्यायोग्य सुती कपड्यांमध्ये डाव्या कुशीवरती झोपा. तुम्ही कसे झोपता, तुमची स्थिती, तुमचे कपडे आणि तुमच्या खोलीचं तापमान हे सर्व तुम्ही किती खोलवर विश्रांती घेता याची भूमिका बजावतं. बरेच वृद्ध भारतीय अजूनही जाड रात्रीचे कपडे आणि लोकरीचे ब्लँकेट गुंडाळून त्यांच्या पाठीवरती झोपतात. त्यांना वाटतं की उष्णता म्हणजे आराम, परंतु यामुळे मूत्राशय शांतपणे दबाव येऊ शकतो आणि शरीराची उष्णतासुद्धा वाढू शकते. यामुळे अस्वस्थता, घाम येणं आणि वारंवार बाथरूममध्ये जाणं होतं. डॉक्टर आता शिफारस करतात की ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या गुडघ्यांमध्ये मऊ उशी ठेवून डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करावा आणि सुती किंवा खादीचे रात्रीचे कपडे घालावेत. या आसनामुळे पोटाच्या खालच्या भागावरती दबाव कमी होतो, पचनास मदत होते आणि मूत्राशयाच्या स्नायूंना आराम मिळतो. नाशिक येथील सुरेश जे आहेत आणि यांना सिंथेटिक पायजमा घालण्याची आणि पाठीवर झोपण्याची सवय होती. त्यांची झोप हलकी आणि अनेकदा त्रासदायकसुद्धा होती. पण कापसाचा कुर्ता पायजमा सेट घालून आणि त्यांच्या बाजूला झोपल्यानंतर ते म्हणाले की माझी खोली बदलली आहे, पण शेवटी माझं शरीर झोपण्यास सुरक्षित वाटलं. तुमचे कपडे आणि शरीर तुमच्या शरीराला मऊ, मोकळं आणि आरामदायी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. झोपण्यापूर्वी पाच हळू श्वास घ्या. मूत्राशय सिग्नलकडे दुर्लक्ष करण्यासाठी, खोट्या मूत्राशय सिग्नलकडे दुर्लक्ष करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मेंदूला प्रशिक्षण द्या. तुमचं शरीर झोपायला तयार असेल तर कधीकधी तुमचं मन झोपत नाही. तुम्ही झोपा, पण तुमचे विचार धावत राहतात आणि या अर्ध्या जागे अवस्थेमध्ये मूत्राशयातून येणारा सिग्नल देखील आपत्कालीन परिस्थितीसारखा वाटतो. चिंताग्रस्त किंवा हलकी झोप असलेल्या वृद्ध लोकांमध्ये हे खूप सामान्य आहे. तुमच्या मज्जासंस्थेला शांत करण्याचा एक सुंदर मार्ग म्हणजे झोपण्यापूर्वी पाच खोल आणि मंद श्वास घेणं. तुमच्या पलंगावर बसा, एक हात तुमच्या छातीवर आणि एक हात तुमच्या पोटावर ठेवा. मोजण्यासाठी नाकातून हळूहळू श्वास घ्या. एक मोजण्यासाठी नाकातून हळूहळू श्वास घ्या, दोन मोजण्यासाठी श्वास सोडा. नंतर अशा पद्धतीचे पाच श्वास घ्या. हे तुमच्या मेंदूला सांगतं की सर्व काही ठीक आहे, आता सतर्क राहण्याची गरज नाही. बरेच वडीलधारे व्यक्ती म्हणतात की या साध्या श्वासोच्छ्वासामुळे त्यांना खोट्या इच्छांकडे दुर्लक्ष करण्यास मदत झाली. ते मध्यरात्री उठले आहेत जेव्हा त्यांचे जेव्हा त्यांचे मूत्राशय अगदीच भरलेलं असतं. आज रात्री नक्की प्रयत्न करून बघा. श्वास तुमचा मित्र कसा बनतो ते अनुभवा. ही आज्ञा तुम्हाला सतर्कतेपासून विश्रांतीकडे, तणावापासून शांततेकडे घेऊन जाते. मंडळी, जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही संदेश मिळाला असेल तर तो असा आहे, तुम्ही वयस्कर होत आहात म्हणून तुम्हाला तुमची झोप सोडण्याची गरज नाही. तुम्हाला मजबूत औषधांची गरज नाही. तुम्हाला तुटलेल्या रात्री किंवा थकलेल्या सकाळसह जगण्याची गरज नाही. तुमचं शरीर अजूनही शांतपणे कसं झोपायचं हे आठवतंय. त्याला फक्त तुमच्याकडून थोडी मदत हवी आहे. कधीकधी हा मोठा उपचार नसतो जो फरक पडतो, पण एक छोटी सवय वारंवार आणि काळजीपूर्वक घेतली जाते. दररोज रात्री फक्त पाच मिनिटे योग्य बिंदू दाबणं, फक्त एक बदल. संध्याकाळी सात नंतर थोडेसे पाणी आणि फक्त मऊ सुती कपडे आणि शांत श्वास घेऊन डाव्या बाजूला वळणं. कालांतराने हे छोटे छोटे निर्णय एक लय बनतात आणि ती लय विश्रांती बनते आणि त्या विश्रांतीसोबत तुमची ऊर्जासुद्धा परत येते. तुमचं मन स्वच्छ होतं, तुमचं हास्य परत येतं. मी तुमच्यासाठी हेच इच्छिते, फक्त झोप नाही तर उपचार. या व्हिडिओमधून तुम्हाला मौल्यवान धडा मिळाला असेल. तुम्हाला निद्रानाश हा वृद्धत्वाचा अपरिहार्य भाग म्हणून स्वीकारण्याची गरज नाही. बरं होण्यासाठी आणि नेहमीच शक्तिशाली औषधं किंवा मग जटिल उपचारांची आवश्यकता नसते. उलट खरा बदल तुमच्या शरीरासाठी तुम्ही घेतलेल्या छोट्या सातत्यपूर्ण आणि प्रेमळ कृतींमधून येतो. दररोज रात्री फक्त पाच मिनिटे ॲक्युप्रेशरसारख्या सोप्या सवयी स्वीकारून, संध्याकाळी पाण्याचं सेवन नियंत्रित करून आणि झोपण्याची स्थिती बदलून तुम्ही तुमच्या शरीरासाठी एक नवीन लय तयार करू शकता. ही लय तुम्हाला खोल शांती आणि विश्रांती देईल आणि त्या विश्रांतीसोबत तुम्हाला जीवनामध्ये नवीन ऊर्जा, मानसिक स्पष्टता आणि आनंद मिळेल. मूळ संदेश असा आहे, तुमच्या शरीरामध्ये स्वतःला बरं करण्याची क्षमता आहे. त्याला फक्त तुमच्याकडून सौम्य आधार आणि समजूतदारपणाची आवश्यकता आहे. ध्येय फक्त झोपणं नाही, तर खरोखर निरोगी आणि शांत असणं महत्त्वाचं आहे. जर आजचा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे असं नक्की लिहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.